नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mahiti Suvidha या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत की शेतकरी मित्रांना जर विविध योजनेचा लाभ घ्यायचा असेल किंवा ऑनलाईन शेती संबंधित अर्ज करायचा असेल तर त्यांच्याकडे हे कागदपत्र असणं खूप गरजेचं आहे. कारण तुमच्याकडे जर हे कागदपत्र नसेल तर तुम्ही त्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकत नाही. तर मित्रांनो, आपल्याकडे कोणतं कागदपत्र असणं आवश्यक आहे या संबंधित सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना जर शेती संबंधित योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास शेतकऱ्याकडे farmer id असणं आवश्यक आहे. जर शेतकऱ्याकडे farmer id नसेल तर त्या शेतकऱ्याला शेती संबंधित योजनेचा ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करता येणार नाही. तर मित्रांनो, हा farmer id कुठे काढायचा आहे तर जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रावरती जायचं आहे किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरवरती जायचं आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण आपला farmer id काढू शकता. तर मित्रांनो, जर त्या शेतकऱ्याकडे farmer id नसेल तर त्याला त्या योजनेचा लाभ घेता येणार नाही, तसेच ऑनलाईन अर्ज सुद्धा भरता येणार नाही. यामुळे प्रत्येक शेतकऱ्याकडे farmer id असणं आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, शेती संबंधित विविध योजनांचे फॉर्म जसे की ट्रॅक्टर, पॉवर टिलर, शेती संबंधित अवजारे, यंत्र, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, फळबाग लागवड, कांदा साळ इत्यादीसाठी ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो, हा फॉर्म तुम्ही कसा भरायचा आहे या संबंधित आपण सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.